नमस्कार, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज 30 तारीख आहे. 30 तारीख शेवटचा दिवस होता आणि 3 वाजेपर्यंत वेळ होता, परंतु अजूनही आतमध्ये ज्यांनी 3 वाजेच्या आतमध्ये एंट्री केली आहे त्यांची अजून निवड प्रक्रिया चालूच आहे. परंतु शिवाजीनगरमधून आमचे एक तडफदार उमेदवार जे नेहमीच समाजकार्यामध्ये खूप पुढे असतात आणि नेहमीच त्यांचा पाठिंबा यांना मोठा आहे, असे समाधान भाऊ शिंदे आपल्यासोबत आहेत. भाऊ नमस्कार. आज आपण हा फॉर्म भरलेला आहे, काय प्रतिक्रिया द्याल?
मी प्रतिक्रिया एवढीच देईल तुम्हाला की आज कामाच्या माणसाच्या मागे माझ्या बहिणी सगळ्या उभ्या आहेत, त्यांचा सर्वांच्या मागे मागे आशीर्वाद आहे आणि ह्या आशीर्वादाच्या जीवावर मी येत्या 16 तारखेला भरघोस मताने विजय होईल एवढी मी तुम्हाला ग्वाही देतो आजची दिवस.
बरोबर. आधी ज्या पक्षात तुम्ही काम करत होते तिथून आता तुम्ही थेट काँग्रेसमध्ये आलात, काय कारण होतं?
सातत्य कामाचं एवढं सातत्य होतं माझं, प्रत्येक गोष्टी मला घरोघरी पोहोचवणं किंवा प्रत्येक समस्या सोडवणं, घरोघरी जाऊन कामं करत होतो. माझे ड्रेनेज लाईनची कामं असतील, पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम असेल, मी प्रत्येक प्रॉब्लेम सॉल्व्ह करत माझ्या प्रभागात काम करत होतो. पण काय कुठल्या कारणाने काय दडपशाहीने माझं तिकीट कट केलं ते मला माहिती नाही, पण असू द्या, माझी दखल काँग्रेस पक्षाने घेतली आणि मला त्यांनी न्याय दिला आणि तो न्याय त्यांच्या काँग्रेस पक्षाला पण आणि मी माझ्या जनतेला पण देणार आणि प्रभागामध्ये भरपूर मताने विजय होणार एवढी मी आज शब्द.
भाऊ, तुमच्या मागे ताई आहे, ताईंच्या माध्यमातून संपूर्ण महिला वर्ग सुद्धा आहे, संपूर्ण मित्रमंडळी. ताई, तुमची काय प्रतिक्रिया आहे, काय वाटते तुम्हाला?
येणाऱ्या ह्या 2026च्या निवडणुकीमध्ये आम्ही नक्कीच विजयी होऊ. आमच्या प्रभागातील सर्व लोकांची अशी इच्छा आणि अपेक्षा सुद्धा आहे, कारण त्यांना काम करणारा माणूस हवा आहे. आजपर्यंत 7 वर्ष झाली प्रभागात कुणीही डोंकून पाहिलेलं नाही. समाधान शिंदे हा एक असा व्यक्ती आहे की सकाळी 6 नाही वाजले तर त्यांच्या दारात हजर आहे. त्यांची आमची टॅग लाईनच ही होती की वन कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह.
वा.
जसं आम्ही बोललो त्याप्रमाणे वागलो आणि करून दाखवलं. आमचं कामाचं सातत्य नेहमी सतत 3 वर्ष होतं. हे लोकांच्या आजही आहे, इथून पुढेही राहणार आहे. आणि लोक आम्हाला बोलून दाखवतात की भाऊ तुम्ही नगरसेवक नसताना एवढं करून दाखवलं तर तुम्ही नगरसेवक झाल्यावर काय कराल? म्हणून आमचं मत हे आम्ही तुम्हाला देणार. आम्हाला तुम्हीच नगरसेवक हवे आहात. आम्हाला पैशाची कशाचीही अपेक्षा नाही आहे तुमच्याकडनं. आणि जे आमच्या दारात पैसे घेऊन येणार आहेत त्यांना आम्ही हा सवाल विचारणार आहोत की एवढूशा 500 रुपयामध्ये आज 5 ते 7 वर्ष आमच्या समस्यांचं निवारण होऊ शकतं का? आणि जर होणार असेल तर आम्ही तुम्हाला निश्चित मतदान करू. पण जर 500 रुपयाच्या हिशोबाने जर 5 वर्षाचा हिशोब जर काढला तर नवे 5 पैसे सुद्धा दिवसाला त्याचं व्हॅल्युएशन होत नाहीये. त्याच्यामुळे माझा माझ्या मतदार बंधू भगिनींवरती खूप विश्वास आहे आणि तो ते सार्थ करून दाखवतील आणि येणाऱ्या 26 तारखेला गुलाल हा आपलाच असेल.
क्या बात आहे ताईंचा. खरं तर ताईंच्या बोलण्यावर असं वाटतं की ठाम विश्वास आहे आणि ताईंचा सुद्धा भाऊंच्या खांद्याला खांदा लावून इथं प्रचार होत असतो आणि समाजकार्य होत असतो. पण भाऊ, तुमच्या प्रभागामध्ये, तुमच्या क्षेत्रामध्ये अनेक समस्या आहेत. तुमचा कुठल्या समस्येवर जास्त फोकस असतो?
माझ्या ड्रेनेज लाईनवर फोकस असेल, कारण सातत्य एवढे की कुठल्या याच्या अगोदरचे जेवढे नगरसेवक होते त्यांना काही करता आलं नाही. घरात बसून, ऑफिसमध्ये बसून लोकांना तिथं बोलावतात आणि कामं तर कुणाची केली नाही. सगळ्या समस्या एवढ्या वाढून ठेवल्या सगळ्या समोर की लोक रोजची तरसलेली आहेत आणि ती तरसलेली जनता पूर्ण माझ्या मागे आहे. मी 16 तारखेला तुम्हाला दाखवून देईन की माझे जनता माझ्या बरोबर आहे, तर मी निवडून पण येणार आणि माझाच गुलाल होतो.
आमच्या आहेच आहे, पण ताईंसमोर आमच्या काही कार्यकर्ते महिला भगिनी सुद्धा आहेत, त्यांचं सुद्धा काय म्हणणं आहे तेही आपण त्यांच्याकडे ऐकून घेऊ.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव ज्योती आगर्षण लंगडे. कार्यकर्ते म्हणण्यापेक्षा ते आमचे भाऊ आहेत. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आज आमच्या भागामध्ये 5 वर्ष ते 8 वर्ष झालं कुठल्याही नगरसेवकांनी पाहिले नाही डोकून. आज आम्हाला ड्रेनेजची प्रॉब्लेम होता, झाडं तो लाईटीचा होता, पाण्याचा होता प्रॉब्लेम, साधी कचऱ्याची गाडी नव्हती आमच्या जवळ. पूर्ण आम्ही ते नागरिक आहे. अहो ते उमेदवार आहेत, ते बोलणारच, पण आम्ही नागरिक आहेत ना, आम्ही जनता आहे, आम्ही त्यांच्या बाजूनी बोलतोय. आज त्यांना तिकीट ना खूप मोठा म्हणजे खूप मोठा अन्याय केलेला आहे त्या लोकांनी, खूप अन्याय. आणि मी नाव घेऊन सांगणार आहे, सिद्धार्थ शिरोळे यांनी खूप मोठा अन्याय केलेला आहे, खूप अन्याय.
पुढच्या 2 वर्ष आहे ना सिद्धार्थ शिरोळेला यायला.
आज रात्रीचा दिवस करून आम्ही त्यांच्यासाठी जगलो. फक्त समाधान शिंदे यांच्या नावाने आम्ही त्यांच्याशी नातं जोडलं, पण त्यांनी आमचं काही केलं तर गद्दार निघाले, एक नंबर गद्दार माणूस निघालेला आहे. आणि मी सांगते, आज न कुठलं पद नसताना त्या माणसाने एवढी कामं केली, भरपूर काम. आज अंगावर काटा आलेला आहे. आज
मी रेहाना रमजान शेख, खैरेवाडीतली एक साधी गृहिणी आहे. पण मला समाधान भाऊमुळं एक बहिणी म्हणजे भाऊ भरपूर आहेत, पण त्यांनी असा मला एवढा उंच दर्जा दिला बहिणीचा आणि आम्ही दोघं बहीण भाऊच आहे. पण मला फक्त एकच सांगायचं, आम्ही पण एवढे दिवस त्यांना तिकिटासाठी नुसते चालवणं देत होते, पण आम्ही पण त्यांचा तमाशा बघत होतो शांत राहून. तमाशा बघितला बघितला बघितला, पण त्यांनी तिकिटासाठी ज्या कोणी पण, आता नाव पण मी सांगू शकते, ज्या निकमानी त्यांनी तमाशा असं त्यांनी ठरवलं आणि त्यांनी त्यांचं तिकीट घेतलं. पण तिकीट घेतलं म्हटलं निवडून येत नाही ते, कारण तिकीट ताकदीने घेतलं, पण ती ताकद वोटिंगच्या दिवशी लागणार नाही. वोटिंगच्या दिवशी आमच्या बहिणींची ताकद असणार आहे आणि ती ताकद आम्ही सगळ्यांना दाखवून देणार आहे का आज त्यांनी आमच्यावर अन्याय केला.
जे बॉम्बे पुण्यात घडलंय, कधी घडलं नाही ते
आज त्यांनी आमच्यावर अन्याय केला, पण त्यांनी कळणारी 16 तारखेला दुपारनंतर का दुसऱ्यावर अन्याय केला ना तर त्याचं प्रत्युत्तर ह्या बहिणी देतात कसं आणि त्या बहिणी करून दाखवणार.
एकदा बाई पेटली ना कुणाला कुणी नाही.
एक महिला 100 वोटर बाहेर काढती. 10 पुरुष जेवढे वोटर बाहेर काढत नाही, एक महिलामध्ये ती ताकद असती. आणि भाऊंच्या मागे आम्ही सगळ्या बहिणी आहे आणि आमच्या बहिणीमुळं भाऊंना आम्ही सगळे आम्ही वाघीण आहे.
100 महिला त्यांच्या मागे.
आणि आता भाऊंना बघा आम्ही कसं कुठून कुठं नेणार आणि ज्यांनी ताकदीने तिकीट घेतलं त्यांना कुठून कुठं आपटणार.
थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं आहे की लाडक्या बहिणी काँग्रेसच्या झाल्या.
हा, आम्हाला 1,500-1,500 नको. इलेक्शन आल्यावर केवायसी करा, तुमचे पैसे बंद करा, आम्हाला ते नको.
हो, 3 महिने झाले पैसे
1,500-1,500 देणार, इलेक्शन आल्यानंतर पैसे बंद केवायसी करून, आम्हाला ते नको. आम्हाला कायमस्वरूपी जीव लावणारा भाऊ पाहिजे, पैशाचा भाव
आम्हाला माणूस पाहिजे.
धन्यवाद, धन्यवाद.
नको, पैशाचा भाव नको.
तर या ठिकाणी ह्यांच्या प्रतिक्रिया काय थांबणार नाही, कारण यांच्या भावना आहेत, त्या भावना आपण बघतोय. तर मित्रांनो, पुढच्या एपिसोडमध्ये भेटूया पुन्हा एकदा, समाधान भाऊची एक नवीन इंटरव्ह्यू घेऊन येऊया. Thank you very much, thank you, thank you, thank you.